पती पत्नीने नवीन लग्न झालेले त्यांनी असं ठरवायला पाहिजे की बाबा जे काय असेल ना मी माझ्या नवऱ्याबरोबरच हे राहील. आणि नवऱ्याने पण नाही, माझी बायको बोलते ना काहीतरी, बघा बायकोने शंभर तुम्हाला कारण सांगितले की मला आज असं झालंय तसं झालंय तसं, ठीक आहे, शंभर कारणामध्ये तुम्ही पन्नास कारण इग्नोर करा, पण पन्नास कारणावर तुम्हाला तिला विश्वास द्या ना. ज्यावेळी रागाच्या भरात केसेस टाकतात ना साहेब, तर अक्षरशः प्रत्येकाचं हे असतं का नाही मी बघून घेईन, मी करेन आणि त्याचं असंच व्हायला पाहिजे. आणि नंतर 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 कित्येक अशा केसेस आहेत, तीन चार पाच वर्ष झाले की ते सेटलमेंटला येतात, समजवताना येतात, मग समजवताना ते घटस्फोट घेतात. म्हणजे माझं काय मत आहे, तोपर्यंत तुमचा वेळ गेलेला असतो ना, पण त्या वेळेचं महत्व तुम्हाला जर तुम्हाला आधीच कळालं तर तुम्ही तिथे थांबवू शकता किंवा काहीतरी वेगळा निर्णय घेऊ शकता, पण आपल्या जगण्यावर काही इफेक्ट करू नका.
बरोबर.
महाराष्ट्राची ही संस्कृती नाही आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी महाराष्ट्राच्या स्त्री शक्तीला उभारा दिलेला आहे. आज आपण बघतो पहलगामचा जो स्ट्राईक केला त्याच्यात दोन स्त्री शक्ती आहे. स्त्री शक्तीला आपण नमन करतो तर मग घरात का नाही करत?
नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत VaishnaviHagavane हत्या प्रकरणाबद्दल. एकंदरीत जी घटना घडली आहे, मनाला खूप चटका लावून गेली आहे, परंतु का घडलं, अजूनही समाजामध्ये अशा प्रवृत्तीची लोकं आहेत. तर एकंदरीत आपल्याला ह्या प्रकरणाबद्दल ॲक्च्युली आपल्याला ही घटना जाणून नाही घ्यायची आहे, तर समाजामध्ये असणारी जी लोकांची मानसिकता आहे त्याच्यावरती आपल्याला आज ह्या चर्चांच्या चर्चेच्या माध्यमातून भरपूर काही प्रश्नांचा उलगडा करायचा आहे. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर श्रीमंत कवळे नोटरी आणि त्याचबरोबर गेली पंधरा सोळा वर्षाचा ह्या कायद्याच्या रिलेटेड त्यांचा अभ्यास आहे. अर्थातच आपण बघतोय हुंडाबळी, डावरी ॲक्ट या संदर्भामध्ये सरांचं स्पेशलायझेशन आहे. तसेच त्या त्या संदर्भामध्ये आज आपण सरांच्या काही या प्रकरणाबद्दल त्यांचे मतं आपण जाणून घेणार घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
VaishnaviHagavane हत्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की पती पत्नींचा तो विश्वास, एक एक लिमिट असतं एका प्रत्येका स्त्रीचं, एक सहनशीलता असते, पण जेव्हा ती सहनशीलता तुटते तेव्हा टोकाचं पाऊल उचललं जातं. काय बोलू शकतो?
तसं पाहायला गेलं ना, लग्न समारंभ जेव्हा आपण बोलतो तो समारंभच असतो. म्हणजे त्या समारंभाची तयारी किंवा आपल्या घरात लग्न घाई बोलतात त्यावेळी आपण घरात किती प्रचंड उत्साही असतो आणि प्रत्येक काम हे ते करत करत अक्षरशः दीड दोन महिन्यापासून आपण तयारी करतो. आता राहिला मुद्दा की प्रॅक्टिकली जर आज बघितलं गेलं की समारंभ मोठे मोठे होत आहेत, काही लग्न म्हणजे परिवाराच्या मनपसंतीने होत आहेत किंवा नवरा नवरीच्या मनपसंतीने होत आहेत किंवा प्रेमविवाह होत आहेत, पण ज्या काय पद्धतीने लग्न होत आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जर मोठी जर आपण बोलतो ना की पॉईंट, हा प्रत्येक पत्नी आणि पतीने लक्षात ठेवायला पाहिजे की त्यांच्यातला दृढ विश्वास.
बरोबर. बरोबर.
कारण की एक सिंपल एक विषय असा आहे की एखादी मुलगी आपल्या आईवडिलांसोबत एवढं वर्ष आयुष्य जगल्यानंतर ती सासरी येते. मग जेव्हा ती सासरी येते, मग सासरी आल्यानंतर मग तिचा सगळ्यात पहिला विश्वास कोणावर असतो? पती.
बरोबर.
त्याच्यानंतर सासरी, मग बाकीचे सासरे. मग पतीने आपल्या पत्नीला किती विश्वास दिला पाहिजे किंवा तिला विश्वासात कसं ठेवायला पाहिजे किंवा जास्तीत जास्त संपर्क किंवा त्यांचं कॉन्टॅक्ट किंवा त्यांचं काय बोलतात एकमेकांशी चर्चा ही मला वाटते कुठेतरी आता कमी होत चाललेली आहे.
हो, चालेल.
म्हणजे आज तसं पाहायला गेलं तर काही ठिकाणी तुम्हाला असेही उदाहरणं भेटतील की म्हणजे संसार करण्यासाठी नवरा बायकोला दोघांनाही कामाला जायला लागतं. कोणाची आठ तासाची शिफ्ट दिवसा असते, कोणाची संध्याकाळची असते. त्यांचा कॉन्टॅक्ट कधी कधी वीकली ऑफ असेल त्यावेळी होतो. म्हणजे जो त्यांचा चर्चा चर्चा जेवढी होईल तेवढी तुमची मनं फुलत जाणार.
संवाद महत्वाचा आहे.
संवाद महत्वाचा आहे. अक्षरशः बरोबर बोलले की त्यांची तुम्ही, संवाद हा खूप महत्वाचा आहे आणि संवादातून विश्वास निर्माण होतो.
बरोबर. तुम्ही ज्या हिशोबाने बोललं की जे लग्न करण्याच्या पद्धतीमध्ये खूप चेंजेस झाले, मला एक ह्याबद्दल बोलायचं आहे. ह्या लग्नाचं जे इव्हेंटमध्ये जे स्वरूप झालं आहे त्याचा परिणाम जी समाजाची मानसिकता आहे त्याच्यावरती पण झाला आहे.
नक्कीच झालेली आहे. कसं आहे केतनजी, तुम्ही तुमच्या वेळेचा का अनुभवा किंवा तुमच्या आईवडिलांच्या किंवा आता नातेवाईकांच्या गावचा का अनुभवा किंवा शहरातला अनुभवा, म्हणजे पूर्वी लग्न सराई जी असते ना, किंवा आपण आता सिनेमात पण पाहायला लागलो की ग्रामीण भागाची लग्न सराई दाखवायला लागले, म्हणजे तिथे प्रत्येक परिवारातला एक एक घटक लहानपासून मोठ्यापर्यंत तो त्याच्यात हरिहरीने हुरीहुरीने काम करत असतो, म्हणजे मनाने त्याच्यात टाकलेला असतो.
बरोबर.
बट नावडेज की आता काय झालं की परिवारामध्ये थोडं जगण्याचं चेंजेस झाले असेल किंवा ला लाईफस्टाईल चेंजेस झाले असेल किंवा की बाबा आर्थिक बाजू एकमेकाची छोटी मोठी असल्यामुळे किंवा परिवारात थोडंफार एकमेकांचा विश्वास नसल्यामुळे किंवा नाते संबंध नसल्यामुळे आता हल्ली प्रत्येक गोष्ट मॅनेजमेंटकडे गेलेली आहे.
बरोबर.
म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे आता चला लग्न करायचं आहे तर एखादी तुम्हाला संस्था अशी पण असेल की तुमचं पत्रिका छापण्यापासून ते तुमचं हनीमूनचं सर्व पॅकेज ते बनवतात.
मित्रांनो, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर श्रीमंत कवळे नोटरी आणि त्याचबरोबर गेली पंधरा सोळा वर्षाचा ह्या कायद्याच्या रिलेटेड त्यांचा अभ्यास आहे. अर्थातच आपण बघतोय हुंडाबळी, डावरी ॲक्ट या संदर्भामध्ये सरांचं स्पेशलायझेशन आहे. तसेच त्या त्या संदर्भामध्ये आज आपण सरांच्या काही या प्रकरणाबद्दल त्यांचे मतं आपण जाणून घेणार घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
VaishnaviHagavane हत्या प्रकरण, काय भावना व्यक्त कराल?
प्रत्येक महाराष्ट्राच्या स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा कोणताही समाज असो, प्रत्येक समाजाच्या मनातील ही एकदम अतिशय अतिशय दुर्घटना आहे, दुःखद घटना आहे. कारण की महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये अशी घटना घडणे म्हणजे निंदनीय आहे. त्यामुळे अतिशय दुःखद घटना आहे फारच. आणि त्याचा त्रास आई वडील असो मुलीचे किंवा मुलगी असू दे किंवा प्रत्येक पालक असू दे, त्यांच्या मनामध्ये होते. आणि ही म्हणजे महाराष्ट्राला एक कायम असलेली पण घटना बोलू शकतो, कारण की महाराष्ट्राची संस्कृती, जे महाराष्ट्र आपलं सावित्रीबाई फुले यांचं आपण नाव घेतो, त्या नावाने आपण चालतो, म्हणजे ते नाव घेत असताना आपल्या घरातच आपण किंवा आपल्या समाजात अशा घटना घडतात ह्या चुकीच्या झालेल्या आहेत, असं आहे माझं. अत्यंत खेदजनक आणि दुःखद घटना आहे. काय झालेलं आहे हल्ली सगळे इव्हेंट मॅनेजमेंट किंवा हे झाल्यामुळे किंवा कोणाला कोणाचं पडलं नाही असंही बोलू शकतो, पण त्याच्यामुळे काय झालं की परिवारामधलं किंवा नात्यांमधला प्रेम जिव्हाळा हा कमी होत चालला आणि त्यामुळे ह्याचा इफेक्ट असा वैष्णवी ज्या मॅडम आहेत त्यांच्यासारख्या अशा घटनेवर होत आहे. जर परिवारामध्ये प्रेम जिव्हाळा जर दिसत गेला तर ते संयुक्त कुटुंब राहणं किंवा प्रत्येक कुटुंबाच्या ज्या आपल्या काही प्रोग्राम्स असतील पारिवारिक, त्याच्यामध्ये एकत्र येणं, हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
समाज माध्यम, सोशल मीडिया आणि त्याच्यामधली त्या सोशल मीडियामधून होणारे परिणाम, त्याच्यातली सकारात्मकता आणि नकारात्मकता. कारण का आपण बघायला गेलो तर ह्या सोशल मीडियामुळे भरपूर गोष्टी अवगत पण झाल्या आहेत आणि भ भरपूर गोष्टीचा दुरुपयोग पण झाला आहे.
एक्झॅक्ट.
काय बोलताय ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल?
बघा, समाज माध्यम आताचा समाज हा म्हणजे तुमचा ऑनलाईन समाज झालेला आहे. म्हणजे जे काय फेसबुक, ट्विटर ह्या संदर्भातून जो अवेअरनेस होतोय किंवा आपले स्वतःचं मत व्यक्त करत आहेत. आता आपणही व्हॉट्सअप वाच वाचतो, कितीतरी ग्रुपमध्ये आपण पण ॲड असतात, पण त्या ग्रुपमध्ये येणारा मेसेज आपण प्रत्येक वाचत नाही. तर पूर्वीचा काळ किंवा काही ठिकाणी अजूनही अशी संस्कृती किंवा नातेसंबंध किंवा मित्रपरिवारांचे असे संबंध आहेत की बाबा आजूबाजूचे जे मित्र आहेत किंवा नातेवाईक आहेत, शेजारी आहेत, ते आजही एकत्र येतात. तर समाज माध्यमापेक्षा मी तर जास्त सांगेल की आपण समाज माध्यमावर फक्त आपण काय बोलतो ना, एखादा मेसेज टाकला की झालं, पण त्याच्यावर एक्झिक्युशन काय आहे किंवा ऍक्टिव्हिटी काय आहे? समजा आपल्याला दिसतंय की बाबा ह्या ह्या घरात एखाद्या महिलेला त्रास होतोय किंवा काय, तर मला वाटत नाही की त्या शेजारी कधी जाऊन त्यांना बोलले पण असतील आजपर्यंत. की एक उदाहरण देतोय म्हणजे त्या की बाबा हे तुमचं ऐकायला येते की असं नका वागू. कारण की हल्ली कसं प्रत्येक जण आपापल्या घरात आणि आपल्या आपल्या व्यवहारात खुशी आहेत आणि व्यस्त.
म्हणजे एकंदरीत कसं झालंय की ते एक व्हर्च्युअल टच झालंय सोशल मीडिया.
Exact exact. आज तुम्ही सांगा ना केतनजी, आज तुम्ही शाळा सोडल्यानंतर, कॉलेज सोडल्यानंतर किती वेळा तुमचे मित्र भेटतात?
बरोबर
नाहीये. समाज माध्यम आहे चांगलं, बट समाज माध्यमाने आपल्याला प्रेम आणि जिव्हाळा पण लांब केले ना.
बरोबर
उदाहरणार्थ जर तुम्हाला बघायला गेलं तर करोनामध्ये तर स्टेटसमध्ये कळायचं की माणूस जिवंत आहे की नाही, लक्षात घ्या.
बरोबर
तर आज मी समाजाला तर वेगळं सांगू शकतो समाज माध्यमातून की समाज माध्यमापर्यंत पोहोचण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट ऍक्शन त्या घरापर्यंत जावा. कारण की पहिली एक भीती होती की बाबा माझ्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांना कळालं तर काय होईल, आणि शेजाऱ्यांनी पण तेवढंच हे दाखवायला पाहिजे की जागृती की बाबा मला दिसतंय.
बरोबर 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 येस
बघा त्यांच्या घरात काय चाललंय तो त्यांचा पर्सनल विषय असतो, परंतु त्या विषयाला समाजावर परिणाम होऊ नये तेही महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर
आज न्यायव्यवस्थेमध्ये पण तेच बघतो, एखादा घटक जर समाजाला खूपच उपद्रव करत असेल तर त्या घटकाला आपल्याला थांबवायलाच लागेल.
बरोबर
मग हाही जर घरात जरी घर जरी तुमचं पर्सनली असेल तरी आजूबाजूला त्याचा इफेक्ट किती होतोय, समाजावर इफेक्ट किती होतोय किंवा लोकांवर काय इफेक्ट होतो ते पाहणं महत्वाचं आहे.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा तर प्रत्येक समाजातील म्हणजे राजकारणातील मोठे पुढारी असोत किंवा समाजसेवक असू दे किंवा मोठे अधिकारी असू दे किंवा प्रत्येक पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे कोणत्याही फील्डमधल्या, किंवा मला एक असं वाटतं की आपण जे समाजात फिरतोय, उठतोय, बसतोय त्यावेळी आपण काहीतरी डेकोरम मेंटेन करतो. म्हणजे बोलायचं कसं, आपण किती चांगलं आहे ते दाखवणं किंवा लोकांनी सांगणं पाहिजे की बाबा हा किती चांगला आहे, हे आहे, हे सगळे बोलतात ना, ते म्हणीसारखं झाले, दुरून डोंगर साजरे.
बरोबर येस येस
परंतु जेव्हा प्रत्यक्षित तुमच्या घरात जातात ना, तो माणूस दुनियासाठी खूप चांगला असेल पण तो घरात त्याच्या बायकोला चांगलं वागवत नसेल, सुनेला चांगलं वागवत नसेल, मुलांना चिडचिड.
येस बरोबर येस
म्हणजे माझं असं मत आहे की तुमचं जो समतोल आहे ना तो सेम असावा, म्हणजे तुम्ही बाहेर जसे तसे घरातही पाहिजे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या घटना कमी होतील.
बरोबर बरोबर बरोबर.
अ, ह्या प्रकरणामध्ये अ, वैष्णवीच्या घरामध्ये राजकीय वरदहस्त होता, त्यामुळे वैष्णवीचा आवाज क्षणोक्षणी दाबला जात होता. काय बोलू शकता याबद्दल?
ॲक्च्युली संविधानाने आपल्याला खूप चांगला असा अनुच्छेद दिलेला आहे, आर्टिकल फोर्टीन. त्याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की राज्य हे कोणासही कायद्यासमोरची समानता आणि संरक्षण नाकारता येणार नाही.
बरोबर.
म्हणजे आज भारतात असू दे किंवा महाराष्ट्रात प्रत्येक घटकाला, समाजाला, व्यक्तीला संरक्षण आहे, स्वतंत्र आहे. आणि हे संरक्षण मग गरीब असू दे, राजकीय असू दे, श्रीमंत असू दे, कायद्यासमोर साहेब सगळे सम-, समानता आहे केतनजी. पण बाबासाहेबांनी सांगितलं की अन्यायाला वाचा फोडा. पण माझं तेच मत आहे की अन्याय झाला तर तो अन्याय सहन करणारा तोही तेवढाच गुन्हेगार आहे ना. आज तुमच्या समोर परत दुसरी बाजू आलेली आहे, वैष्णवी यांची जाऊबाई मयुरी. मयुरींनी जेव्हा अन्यायाला वाचा फोडली ते पण त्यांनी उशिरा फोडली असेल, परंतु त्यांच्या पाठी त्यांच्या पतीने थोडा विश्वास ठेवला, त्यामुळे ते दोघं बाहेर गेले. परंतु मयुरीच्या ह्याच्यात पण त्यांना छळ होत होता, त्यांनी पण अन्यायाला वाचा, वैष्णवी यांनी अन्यायाला वाचा फोडायला पाहिजेच होती, त्यांना जो होणारा छळ तो त्यांनी सांगायलाच पाहिजे होता. परंतु कुठेतरी वैष्णवीने एक बोलतात ना, मुलीचं काहीच की माझ्या माझ्या आई वडिलांनी एवढा हा सगळा डोलारा उभा करून हे सगळं मला तिकडे नेलं, मग उद्या माझं मी जर सांगितलं तर काय होईल.
बरोबर.
तर हा कुठेतरी वैष्णवीने असं ते मनात निमूटपणे सहन करत गेली, ते तिने करणं नव्हतं. ॲक्च्युली तिने जर ते आज केलं नसतं तर हे सगळ्या प्रकार आज घडला नसता. परंतु आज वैष्णवीच्या पाठीशी प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक समाज त्यांच्या मागे उभा आहे. आणि राजकीय पुढाऱ्यांना पण माझं तेच सांगणं आहे की तुम्ही जे बाहेर दाखवता ना ते घरातलं उदाहरण तुम्ही बाहेर दाखवा उलटं.
हम्म.
म्हणजे कसं आहे, राजकीय पुढारीचे फॉलोअर्स खूप असतात, मग ते फॉलोअर्स लोक कधी पण ना राजकीय पुढाऱ्याचं काही असतं ना, म्हणजे त्यांचं वागणं ते अवगत करत असतात. तर माझं मत आहे ना, तुम्ही जसं बाहेर वागता ना तसं घरात वाग जर तुम्ही वागलात तर तुमचे जे समर्थक असतील किंवा शिष्य असतील तेही तुमचं काहीतरी चांगलेच अवगत करतील, त्यामुळे त्यांचाही परिवार चांगला राहू शकतो. किंवा आता तर माझं असं म्हणणं आहे की राजकीय पुढाऱ्यांनी आपापल्या शिष्यांना किंवा आपल्या समर्थकांना सांगावं की बाबा घरात जे काय असतील किंवा असं घरात चांगलं वागा, एकमेकांना रिस्पेक्ट द्या. पत्नी म्हणजे पत्नीला तिला रिस्पेक्ट देणं भागच आहे, आईला पण रिस्पेक्ट देणं भाग आहे. म्हणजे कुठेतरी घरात कौटुंबिक समतोल साधता यावा.
येस.
अ, या प्रकरणामध्ये बघायला गेलं तर आता ह्युमन राईट्स आहे, StriMuktiSanghatana, अशा भरपूर संघटनांनी पण आता आवाज उठवला आहे. परंतु जेव्हा कुठल्याही स्त्रीवरती अन्याय होतो, दिल्लीचं निर्भया हत्याकांड असू दे किंवा मुंबईमध्ये पण झालेल्या अशा काही भरपूर घटना असू दे, काय वाटतं? कारण का समाज तिची जी मानसिकता आहे, कधी कधी तो अवेअरनेस येईल?
ॲक्च्युली अवेअरनेस हा मला वाटतं आता सरकारने असा करावा की शालेय शिक्षणामध्येच स्त्रीचे अधिकार किंवा स्त्रीचे काय संरक्षण आहे ते असा काहीतरी वेगळा असा धडा टाकणं गरजेचं आहे. कारण काही झालंय, आपण जेव्हा महाविद्यालयामध्ये आल्यानंतर आपल्याला थोडंफार कळायला लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतात त्याचे निकालही लागतात, पण निकाल थोडे काही वेळाने लागतात किंवा हल्लीचं जो हे झालेलं आहे ना की काय बोलतात ना, लोकांची मानसिकता झालेली आहे की, आणि मुंबईमध्ये जर तुम्ही पाहता की एकदम मुंबई कधी थांबली नाही आणि थांबणार नाही. म्हणजे हल्ली ज्या घटना झाल्या त्या थोडा दिवस हे चालतात आणि नंतर परत पूर्ववत होतात.
दुसरं काही नवीन आलं की परत काहीतरी.
एक्झॅक्ट. बट माझं असं मत आहे की आता वैष्णवी प्रकरणामध्ये ना राज्य सरकार, न्यायव्यवस्था त्यांनी एकदम चांगली खंबीरपणे बाजू सांभाळली आणि ते सांभाळतील पण, कारण की एवढ्या दिवस ते फरार होते, ते त्यांना त्यांना अटक केलेली आहे, त्यांना आज मला वाटतं पोलीस कस्टडी पण झाली आहे. तर ह्याच्यामध्ये माझं तेच म्हणणं आहे की अवेअरनेस हा असा पाहिजे की जसं महिलांची दक्षता कमिटी आहे तसं त्या महिलांच्या दक्षता कमिटीने मला असं वाटतं की आता प्रत्येक आत्ता अशी वेळ आली की प्रत्येक विभाग विभागात किंवा सोसायटीमध्ये येऊन असं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे, हा एक नाजूक प्रश्न असतो पती आणि पत्नीचा किंवा ह्या ज्या गोष्टी असतात, तर त्या नाजूक प्रश्नावर त्यांनी काउन्सिलिंग काउन्सिलिंग करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
आता ह्या ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल काउन्सिलिंगसाठी की बाबा शाळेमध्ये शाळेमध्ये काउन्सिलिंग असणं महत्वाचं आहे की बाबा आता उदाहरणार्थ समजा एखाद्या घरात असं आहे की एखादा मुलगा पण लहान आहे आणि त्याला दिसतंय की माझ्या मम्मीला पप्पा असं तसं बोलतायत किंवा माझी आजी असं तसं बोलतायत, तर त्या मुलाला समजलं अरे आपल्याला तर शिकवलंय शाळेत की असं चांगलं नाहीये, हे कायद्याने नाही.
बरोबर आहे.
तर म्हणजे जेव्हा मुलगा बोलेल ना लहान मुलाचा की आजी अगं असं नको बोलूस आईला, तर कुठेतरी मला असं वाटतं की जागृती खूप महत्वाची आहे, खूप महत्वाची आहे.
खूप महत्वाचे आहे.
आणि जागृतीपेक्षा मला तर अजून एक वेगळं बोलायला लागेल की प्रत्येक स्त्रीने तिच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणं महत्वाचं आहे.
घरची गोष्ट घरातच राहिली पाहिजे, घराच्या बाहेर नाही गेली पाहिजे. कारण का हा आपल्या कौटुंबिक, आपल्या संसाराचा प्रश्न असतो. समाज काय बोलेल, काय करेल, काय करेल, ह्यामध्ये भरपूर स्त्रिया आजही त्या अवस्थेमध्ये काय बोलतात.
एकदम बरोबर केतनजी.
आजच्या अशा काही केसेस आम्ही पाहिल्यात किंवा आमच्याकडे केसेस येतात की त्यांनी समाज समाज काय बोलेल. ॲक्च्युली माझं मत आहे की तुम्ही समाजापेक्षा स्वतःच्या कुटुंबावर जास्त हे करा, कारण की कसा विषय आहे म्हणजे काही ठिकाणी असं बोलतात की समाज हा सल्ला देण्यापुरताच असतो आणि ही फॅक्ट आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की बाबा एखादा मुला मुलीचं लग्न ठरवताना की मध्यस्थीनी करतात. आता जर मध्यस्थीनी केल्यावर काही मुलींचं चांगलं होतं, पण तेव्हा समाज आठवत नाही की बाबा त्या माणसाने चांगलं केलं, पण वाईट झालं की त्या माणसावर ताशेरे ओढतात. आता दुसरी गोष्ट राहिली की दोन परिवारामध्ये समजा ह्या अशा म्हणजे मा मानसिक शारीरिक त्रासामुळे असं एखादी सुनबाईने सांगितलं तर दोन परिवार बसणं महत्त्वाचं आहे. दोन परिवार बसण्यामध्ये पण त्याच्यापेक्षा पण जास्त आहे की संज्ञान किंवा एक चांगल्या समजुतीने तो तोडगा काढायला पाहिजे. आता मीटिंग घेतली म्हणून असा इगो हट नाही व्हायला पाहिजे, अरे माझी तक्रार केली, आमची तक्रार केली, हे कुठेतरी याच्यामध्ये दोन्ही कुटुंबाचा म्हणजे मुलीकडच्या असू दे किंवा मुलाकडचे इगो हा बाहेर काढला पाहिजे. आणि ह्याच्यात काय होतं, काही त्या समाजातील सल्लागारामध्ये एखादा असा सल्लागार असतो की तो म्हणतो नाही नाही काही टेन्शन नाही, आपण काय केस करू, हे करू, ते करू. ह्याच्यात आम्ही कितीतरी ठिकाणी पाहिलेलं आहे की पहिल्या वेळी घरी गती मिटिंगला तीस चाळीस लोक येतात, त्याच्यानंतर वादविवाद जास्त विकोपाला गेलं पोलीस स्टेशनला पंधरा लोक येतात, पोलीस स्टेशन नंतर झाल्यानंतर कोर्ट कचेऱ्यामध्ये जातात ना केतनजी, सात आठ लोक येतात पहिल्या तारखेला, दुसऱ्या तारखेला तीन चार लोक, आणि नंतर नंतर अशा तारखा होतात की ते नवरा बायकोच असतात. मग तेव्हा समाज कुठे गेला?
तेव्हा समाज
मग तेव्हा माझं तेच मत आहे की प्रत्येक पती पत्नीने नवीन लग्न झालेले त्यांनी असं ठरवायला पाहिजे की बाबा जे काय असेल ना मी माझ्या नवऱ्याबरोबरच हे राहील, आणि नवऱ्याने पण नाही माझी बायको बोलते ना काहीतरी, बघा बायकोने शंभर तुम्हाला कारणं सांगितले की मला आज असं झालंय तसं झालंय तसं, ठीक आहे, शंभर कारणामध्ये तुम्ही पन्नास कारणं इग्नोर करा, पण पन्नास कारणावर तुम्हाला तिला विश्वास द्या ना. म्हणजे विषय कसा आहे, आणि समाजालाही पण माझं तेच सांगणं आहे की जेव्हा आपण एखादा बघा सगळ्यात जास्त मोठा वकील कोण आहे, समझोता. एका मोठ्या लेखकाने सांगितले सगळ्यात मोठा वकील काय, समझोता. की प्रत्येक आईवडिलांनी त्या मुलीच्या संसारात किती लक्ष घालणं, तोही असे आम्ही पॉईंट पाहिलेले आहेत. किंवा काही ठिकाणी असेही पाहिलेत की बाबा सासू सासरचे मंडळी माहेरी फोनच करून देत नाहीत. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्याच्यामुळे खूप परिणाम होत चाललेले आहे. आणि राहिली गोष्ट प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना वाटतंच की मी जेवढं एवढं सगळं केलं माझ्या मुलीच्या सुखासाठी, भले तो मुलीचा बाप असतो ना, तो गरीब असो वा श्रीमंत असतो, त्याच्या डोक्यात एकच विचार असतो, माझ्या मुलीचं सुख.
जर माझ्या मुलीला बघा पैसा अडका बिडका हा त्याच्यासाठी काही नाही, मी गेलो तर माझी मुलगी हसली पाहिजे. लेकीचं काळीज असतं ना, तर असं वाटलं असेल की माझ्या आईवडिलांनी एवढा मोठा खर्च करून एवढं सगळं समाजात चांगलं नाव करून जर मी माझ्या आईवडिलांना सांगितलं की मी दुःखी आहे किंवा मला त्रास देत आहेत, तर माझ्या आईवडिलांना त्यांच्या मनाला किंवा त्यांचा कसं वाटेल, ह्या कुठेतरी गोष्टी म्हणजे तिने स्वतः निमूटपणे सहन करत गेली. महाराष्ट्राची ही संस्कृती नाही आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी महाराष्ट्राच्या स्त्री शक्तीला उभारा दिलेला आहे. आज आपण बघतो पहलगामचा जो स्ट्राईक केला त्याच्यात दोन स्त्री शक्ती आहे. स्त्री शक्तीला आपण नमन करतो तर मग घरात का नाही करत? घरातही करणं भाग आहे.
वैष्णवी हत्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो प्रेमसंबंध. काय बोलतात त्याबद्दल? आणि आत्ताच आपण जे लव्ह मॅरेज या सगळ्या गोष्टी बोलतोय, एकंदरीत कसं त्या ठिकाणी आईवडिलांचा असणारा विश्वास, दुसरीकडे लव्ह मॅरेज.
बघा, कोणतंही प्रेम हे प्रेम असतं, लक्षात घ्या. मग ते नवरा बायकोचं जरी अरेंज मॅरेज करून असू द्या किंवा लव्ह मॅरेज करून असू द्या, फक्त त्याच्यात महत्त्वाचे जे दोन गोष्टी आहेत ते पती आणि पत्नी, त्यांच्यातले प्रेम जोपर्यंत एकदम दृढ होत नाही किंवा विश्वास दृढ होत नाही तोपर्यंत संसार चांगला चालत नाही.
बरोबर.
आणि आपण पहिले पण बोलायचं बघा, संसाराचा गाडा एका चाकाने नाही दोन्ही चाकाने चालत. आणि माझं असं मत आहे की साधं एक उदाहरण दिलं तर प्रेमविवाहाचं, की प्रेम विवाह करण्यासाठी ते प्रेमयुगल काय काय करतात, नंतर प्रेमविवाह झाल्यानंतर मला वाटतं त्यांचं जे विजन होतं ते संपलं म्हणून बिंदास राहतात असं. तर मला असं वाटतं की त्यांनी प्रेम विवाह करण्याच्या आधी जेवढा प्रेम केलं ना त्याच्यानंतरही तेवढंच करायला पाहिजे. आणि अरेंज मॅरेज झाल्यानंतरचा पण पती पत्नीने एक लक्षात घ्या, त्यांनी एकमेकांमध्ये जेवढा विश्वास आणि प्रेम प्रेम करतील, आणि माझं जास्त मत आहे की त्यांनी जास्तीत जास्त वेळ एकमेकांना द्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि जर एकमेकांना वेळ दिला तर एकमेकांचं काय बोलतात ना विचार, त्याचं हे सगळं बाहेर येतं आणि आपल्या मनात असलेली खदखद बाहेर येते.
बरोबर.
त्या खदखद जर बाहेर जरी आली तरी त्यांना कसा सपोर्ट देऊन ते कसं मॅनेज करता आलं पाहिजे, म्हणजे कौटुंबिक समतोलच बोलू शकतो. आजच्या मी नवीन जे प्रेमविवाह करतात किंवा नवीन लग्न होतात, मी त्यांना एकच सांगेल तुमच्या माध्यमातून की बघा, कायदा आहे, सगळ्याच गोष्टी कायद्याने व्हायलाच पाहिजे असं नाही आहे, पण ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत, ज्या गोष्टी आपण थांबवू शकतो ते थांबवलं पाहिजे. आपण एक मुलगी जी तिच्या आईवडिलांना सोडून आपल्याकडे येते, मग तिला जर येते तर तिला आपण किती विश्वास द्यायला पाहिजे, कारण की तिने सगळं तिचं आतापर्यंतचं आयुष्य सोडून तुमच्याकडे आलंय ना. मग पत्नीला ते म्हणजे आपल्या पत्नीला सगळं सुख दुःख हे ते सगळं ते दाखवणं.
तर सर, तुम्ही खूप अ, मुद्देसूद आणि एक अ, त्याचबरोबर अ, खूप एकदम हा संवेदन विषय आहे आणि का VaishnaviHagavane हत्या प्रकरणाबद्दल अ, तुम्ही मला माहिती दिल्याबद्दल त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
हो केतनजी,
आणि का मित्रांनो, हेच आहे आत्ताच्या घडीला जागरूकता आणि त्याचबरोबर असणारा स्वतःला संयम हा खूप महत्त्वाचा आहे.
एक्झॅक्ट.
आणि का मी आशा करतो आणि का तुम्ही
संयम आणि आपली अन्यायाविरुद्ध वाचा फोडणं महत्त्वाचं आहे, ते महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या.
खूप महत्त्वाचं
आजही आजही मी तुम्हाला सांगतो, वैष्णवी प्रकरणामुळे पोलीस स्टेशनमध्ये आजही कित्येक असे केसेस आल्या असतील आल्या असतील म्हणजे बोलतात ना की बाबा आता थांबलं नाही पाहिजे, आता थांबायचं नाही.
आले असतील. आता थांब
तर मला तरी असं वाटतं, जर असं काही घटना असतील ना तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगा, मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा, बहिणीला सांगा, पण ह्याच्यावर तोडगा काढा. पण असा जीव जो भगवंताने दिलाय, परमेश्वराने दिलाय, जो स्वामीने दिलाय, तो जीव तुम्ही धोक्यात घालू नका.
घालून
जगणं महत्वाचं आहे आणि जगलंच पाहिजे.
महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अ, आपली मुलाखत अ, अशा प्रकारे आपण अ, संपूर्ण करत आहोत. पण एकच आहे, जाता जाता हा जीव एकदाच येतो, हे आयुष्य एकदाच येतं, त्याला खूप आनंदाने आणि अ, खूप प्रेमाने जपा आणि त्याचबरोबर आपला समाज, प्रपंच, आपलं कुटुंब हे निरोगी ठेवा. धन्यवाद.